जय जिजाऊ, जय शिवराय. समस्त मराठा कुणबी बांधवांना मी दिनकर गरुड, जरांगे पाटलांचा एक कट्टर ब्रिगेडी समर्थक. आम्ही मराठा कुणबी शोध सहाय्यक समितीच्या मार्फत तहसील कार्यालय येथे किंवा आपल्या जिल्हाधिकारी कार्यालय परिसर, तहसील कार्यालय परिसरामध्ये समस्त गावगाड्यातून आलेले तमाम आपले मराठा बांधव, ज्यांना काही डॉक्युमेंटरी अडचणी येत आहेत, ज्यांना अनेक गोष्टी आपल्याला या गॅजेटच्या संदर्भात समजून सांगावं लागत आहेत किंवा ऑलरेडी शोधलेल्या ज्या काही कुणबी नोंदी शिंदे समितीने त्याची लिंक किंवा त्याचं प्रतिज्ञापत्र कुठून घ्यायचं काय, या गोष्टींची आपण सर्व बांधवांना मदत करत आहोत. आतापर्यंत अनेक बांधवांना आपण या समितीच्या मार्फत मदत केलेली आहे. विनंती एक आहे की आपल्या तमाम गावगाड्यातल्या आजही अनेक लोकांच्या कुणबी नोंदी आलेल्या आहेत, त्यांना माहिती नाही ही माहिती. आणि मग या आपण व्हिडिओंच्या माध्यमातून या आपल्या मराठा कुणबी समितीच्या मार्फत आपण लोकांना हे व्हिडिओ मुद्दाम लोकांसाठी करत आहोत. तेव्हा आपल्याला काय करायचं आहे की ही जे काही छोटे छोटे व्हिडिओ आहेत हे आपल्याला व्हिडिओ लिंकवर जाऊन आपल्याला ते व्हिडिओ शेअर करायचे आहेत, पाहायचे आहेत, शेअर करायचे आहेत. आणि आपलं the Eagle's Eye हे यूट्यूब चॅनल आपल्याला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून आपल्या प्रत्येक मराठा कुणबी बांधवांपर्यंत ही माहिती जावी आणि जागृती व्हावी. तर आता एक महत्त्वाची माहिती बांधवांनो, परभणी परिसरामध्ये देशमुख पिंपरी येथे काकडे कंपनीची नोंद आलेली आहे. तसंच पालम भागामध्ये शेखराजूर या गावी आत्तापर्यंत पवार नावाची नोंद मॅक्सिमम प्रमाणात नव्हती, परंतु शेख राजूर येथे पवार नावाची नोंद आलेली आहे. आपले ढवळे पाटील यांच्या माध्यमातून मला हे समजलं आहे. आणि तिथेच कदम आडनावाच्या पण कुणबी नोंदी आहेत. त्या परिसरातील मग बनवस असेल, अनेक कदमांची गावे असतील, बोरगावला पण कदमांची नोंद आलेली आहे, त्यांनी तिथून ती नोंद घेऊ शकता, संमतीपत्र घेऊ शकता. आणि महत्त्वाची माहिती आणखी एक अपडेट द्यायचं की जे काही आपले परभणीच्या आजूबाजूला जे काही रेंगे बांधव आहेत, मराठा रेंगे बांधवांचा पण एक खुशखबर की त्यांची पण कुणबी नोंद बीड जिल्ह्यातील शिवणी येथे आलेली आहे. त्यांचा अद्याप आपल्याला काही नंबर वगैरे नाही भेटला, परंतु माहिती अशी आहे सोर्सेसच्या मार्फत की आपल्याला कुणबी रेंगे कंपनीची पण कुणबी नोंद आलेली आहे. आपल्याला व्हिडिओ याच्यासाठी की आपल्याला तिथे जाऊन आपल्याला संपर्क साधून आपल्याला संमतीपत्र त्यांचे प्राप्त करायचे आहेत. धन्यवाद. आणि एक महत्त्वाची गोष्ट की प्राथमिक पहिली पायरी आहे बांधवांनो, खासरापत्रक काढून घ्या आणि 1951ची जनगणना काढून घ्या, ही पहिली पायरी. त्यासाठी तहसीलमध्ये भेटा. माझा व्हॉट्सअप नंबर आहे, माझा चालू नंबर आहे 9860514044. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.